Hello friends, welcome back to my YouTube channel Sanju kitchen रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत तुमचा फेवरेट, माझा फेवरेट, सगळ्यांचा फेवरेट आणि चटपटीत झटपटीत चटपटीत चवदार लागणार एकदम हेल्दी नाश्ता बनवूयात आपण. आपण बनवणार आहोत आलू टिक्की चाट. त्यासाठी आपण कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये गरम पाणी केलेलं आहे आणि आपण त्याच्यामध्ये बटाटे, स्वच्छ बटाटे धुवून घेतलेले आहेत. चार ते पाच, तुम्हाला जास्त बनवायचं असेल, जास्त लोकांसाठी बनवायचं असेल तर तुम्ही त्या बटाट्याची क्वांटिटी वाढवू शकता. आता आपण त्याला टोपण लावून घेऊयात कुकरचं. लहान बाळांसाठी तर खूप छान आणि हेल्दी नाश्ता आहे. बाहेरचं लेकरांना काही पण खाऊ घालण्यापेक्षा आपलं घरचं बनवलेलं कधीही चांगलं. कुकरला मस्त चार शिट्ट्या देऊन घेऊयात आपण. बघू शकता तुम्ही आपल्या कुकरला दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. बाहेरचं लेकरांना वडापाव वगैरे चारण्यापेक्षा आपलं घरच्या घरी नाश्ता बनवून तुम्ही दहा मिनिटामध्ये बनवू शकता. बटाटे उकडल्याच्या नंतर पाचच मिनिट लागतात बनवायला. तुम्ही नक्की ट्राय करा घरी. माझ्या चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन रेसिपी मी कुठल्या विषयावर बनवू, कुठल्या व्हिडिओ करू, मी तुम्ही नक्की सांगा मला कॉमेंट्समध्ये. तुम्ही बघू शकता आपलं कुकरमध्ये बटाटे एकदम व्यवस्थित शिजत आहेत. तुम्ही ही रेसिपी शंभर टक्के ट्राय करा घरी, तुम्हाला हंड्रेड पर्सेंट तुम्हाला आवडेल, माझी गॅरंटी आहे. कारण हा एकदम चटपटीत आणि झटपटीत एवढीच एवढा चवदार लागतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आपल्या कुकरला शिट्टी झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. बटाटे जास्त मऊ शिजण्यासाठी आपण एखादी शिट्टी एक्स्ट्रा घेऊयात, कारण आपला बटाटा आपल्याला रेसिपीसाठी एकदम मऊ हवा आहे, त्याच्यामुळे आपण एक्स्ट्रा शिट्टी करून घेऊयात एखादी. कारण बटाट्यामध्ये आप जेवढा बटाटा आपला छान शिजला जाईल तेवढा नाश्ता आपला एकदम छान होईल. आपला बटाट शिट्ट्या झालेल्या आहेत आपल्या कुकरला, चार पाच शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण टोपण काढून घेऊयात. बघू शकता तुम्ही आपला बटाटा एकदम व्यवस्थित शिजलेला आहे. मी तर पाच बटाटे घेतले होते, तुम्हाला जास्त जास्त करायचा नाश्ता असेल तर तुम्ही नक्की जास्त बटाटे पण घेऊ शकता. आता आपण बटाटे काढून घेऊयात. बटाटे गरम असल्यामुळे पोळत आहे आपल्याला. आपण त्याचं कवर काढून घेऊयात आता आपण बटाट्याचं. तुम्ही बघू शकता बटाटे एकदम छान शिजलेलं आहे. आपलं कवर व्यवस्थित निघत आहे, म्हणजे बटाटे एकदम छान शिजलेला आहे. बटाटे जास्त पोळत असेल तर थंड पाण्यामध्ये ठेवायचा, नंतर त्याचं कवर काढून घेतलं तरी पण चालेल.
तुम्ही बघू शकता सगळे बटाट्यांचं कवर काढून झालेलं आहे. आपण याला मॅश करून घेऊयात. मॅशरनं मॅश केल्यामुळे ना बटाटा आपल्याला जसा पाहिजे ना तसा मऊ राहतो. एकदम बारीक पीसेसमध्ये किंवा एकदम बारीक आपल्याला जसा हवा आहे नाश्त्यासाठी तसा मॅश होऊन होतो. आपला बटाटा मॅश करून झालेला आहे, तुम्ही बघू शकताय एकदम छान बारीक ह्याच्यामध्ये झालेला आहे. आता आपण याच्यासाठी लागणारं साहित्य घेऊयात. तुम्ही बघू शकता आपण लागलं लागणारे साहित्य घेऊयात नाश्त्याला बनवण्यासाठी. तुम्हाला हवं असेल तर एक्स्ट्रा भाज्या वगैरे ॲड करू शकता तुम्ही याच्यामध्ये. मी याच्यामध्ये लागणारं साहित्य घेतलेलं आहे. एक वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे, एक वाटी मैदा घेतलेला आहे, एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, एक वाटी बारीक कट कट केलेला कांदा घेतलेला आहे, एक वाटी हिरवी मिरची घेतलेली आहे आणि एक वाटी आपले आपले दररोज आपण डेली खातो ना ते भिजवलेले पोहे घेतले आहे, स्वच्छ निसून भिजवले भिजवून घेतले आहेत आपण ते. आणि एक वाटी रवा घेतलेला आहे. कॉर्नफ्लॉवर एक्स्ट्रा घेतलेला आहे, त्या मोठ्या बाउलमध्ये कॉर्नफ्लॉवर घेतला आहे कारण त्याची आपल्याला नंतर स्लरी बनवायची आहे. तुम्ही बघू शकता मी हिरव्या मिरच्या वगैरे टाकून घेते. एक वाटी आपण बारीक चिरलेला कांदा आहे ना तो पण मी मिक्स करून घेते. आता भिजवलेले पोहे आपले छान मऊ झालेले आहे, तुम्ही बघू शकताय. पोहे अगोदरच भिजवून घ्यायचे कारण ते मऊ होतात. आता आपले पोहे मऊ झालेले आहेत, आपण त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात. आता आपण मैदा टाकून घेऊयात. आपण कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, आपला नाश्ता कुरकुरीत बनवण्यासाठी कॉर्नफ्लॉवर आणि मैदा ॲड करू शकता. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही भाज्या टाकू शकता. याच्या याच्यामध्ये पालक, मेथी वगैरे तुम्ही ॲड करू शकता. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात ना त्या भाज्या ॲड करू शकता. जर आपल्या लेकरांना, आपले बाळाने जर आपले पालक वगैरे खात नसेल ना, तुम्ही याच्यामध्ये अशा नाश्त्यांमध्ये ॲड करून त्यांना खाऊ घालू शकता. पालक वगैरे खाल्लेला चांगला असतो. तुम्ही बघू शकता आता आपण त्याच्यामध्ये आपण मसाले वगैरे ॲड करून घेऊयात. आपण आपण हळद टाकून घेऊया त्याच्यामध्ये एक चम्मच. आपण एक चम्मच लाल तिखट टाकून घेऊयात. तुम्हाला स्पायसी फूड खायला आवडत असेल तर तुम्ही एक्स्ट्रा टाकू शकता. धने पावडर टाकून घेऊयात आपण. आता आपण एक चम्मच गरम मसाला टाकून घेऊयात. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आपल्या नाश्त्याची क्वांटिटी जेवढी असेल त्याच्या चवीनुसार तुम्ही मीठ टाकून घेऊ शकता. म्हणजे सगळेच मसाले तुमच्या नाश्त्याच्या क्वांटिटीनुसार टाकून घेऊ शकता. तुम्ही जर नाश्त्याची क्वांटिटी जास्त बनवत असाल तर तुम्ही जास्त टाकून घेऊ शकता. आता आपण याला छान मिक्स करून घेऊयात. आता आपलं पीठ बघू शकता तुम्ही एकदम मस्त मऊ झालेलं आहे आणि एकदम त्याची त्याची कन्सिस्टन्सी वगैरे तुम्ही बघू शकता एकदम छान झालेले आहे.
आता हाताला चिकटू नये म्हणून आपण आपण तेल लावून घेतलेलं आहे. हाताला चिक चिकटू नाही म्हणून आपण हाताला चिकट नाही म्हणून तेल लावून घेतलेलं आहे. आपण असा शेप देत आहोत त्याला, तुम्ही बघू शकताय. तुमच्या आवडीनुसार तुम्ही शेप देऊ शकता. मी याला मेंदूवडा टाईप शेप देऊ देत आहे, तुम्ही बघू शकताय. आपले पीठ वगैरे छान मळलेलं आहे, त्याच्यामुळे याला शेप वगैरे द्यायला आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाही आहे. एकदम छान झालेलं आहे. आता आपण सगळ्या नाश्ता करताना आपण याला शेप वगैरे देऊन झालेला आहे. आता आपण स्लरी बनवून घेतलेली आहे ना, एकदम छान बघू शकता तुम्ही कन्सिस्टन्सी त्याची. तर मग अशी कॉर्नफ्लॉवर दाखवलं होतं त्याची त्याची स्लरी बनवलेली आहे. आपण याच्यामध्ये डीप करून घेऊयात आता आणि आपण रव्यामध्ये पण याला डीप करून घेऊयात एकदा. आपण सगळाच नाश्ता जो आहे ना याच्यामध्ये आपण त्याला व्यवस्थित रवा वगैरे लावून घेऊयात. स्लरी लावल्यामुळे, कॉर्नफ्लॉवरची स्लरी लावल्यामुळे नाश्ता आपला तेल वगैरे जास्त पकडत नाही ना, त्याच्यामुळे आपला त्याच्यामुळे आपण त्याला लावून घेऊयात. आता आपलं झालेलं आहे, तुम्ही बनवू शक बघू शकता एकदम एकदम छान लागलं आहे आणि आपलं तेल वगैरे व्यवस्थित तापलेलं आहे. तेलामध्ये रवा पडल्यामुळं तेल काळं झालेलं आहे आपलं थोडंसं, त्याच्यामुळं तुम्ही फ्रेश पण घेऊ शकता. मी याच्या अगोदर एक लेअर काढला होता ना, त्याच्यामुळे माझं तेलामध्ये रवा पडल्यामुळे तेल करपलेलं आहे. आता आपण याला छान एकदम लो फ्लेमवर आपण त्याला फ्राय करून घेऊयात, म्हणजे जेणेकरून आपला नाश्ता एकदम कुरकुरीत होईल. आणि याला गोल्डन कलर येईपर्यंत आपण फ्राय करून घेऊयात एकदम लो फ्लेमवर. फ्लेम जास्त कमी झा तेल जास्त थंड झालं ना आपण हाय फ्लेम करायची, कारण ते एकदम तेल धरून बसतं आतमध्ये, त्याच्यामुळे फ्लेम हाय करून घेतली तरी पण चालेल. हाय फ्लेम केल्याच्या नंतर ह्याला वारंवार पलटत राहायचं, कारण ते एका साईडनं करपत करपणार नाही, त्याची पण काळजी घ्यावी लागते आपल्याला. तुम्ही बघू शकता एका साईडनं एकदम छान फ्राय झालेले आहेत. त्याला गोल्डन कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकताय एकदम छान फ्राय झालेले आहेत. आपल्याला जसे हवे आहेत ना तसे. तुम्हाला जास्त कुरकुरे पाहिजे असेल तर तुम्ही आणखीन जास्त थोड्या वेळ त्याला एकदम लो फ्लेमवर फ्राय करू शकता, पण आता आपल्याला जसे हवे आहेत तसे एकदम फ्राय झालेले आहेत, कुरकुरीत झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि भाजलेले पण व्यवस्थित आहेत, त्याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. चला तर मग आपला नाश्ता तयार झालेला आहे, तुम्हाला मी बनवून दाखवते. एकदम हेल्दी आणि एकदम व्यवस्थित छान, लहान बाळांना पण खूप आवडेल अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा घरी.
तुम्ही बघू शकता एकदम. आणि मी याच्यासाठी एकदम फ्रेश दही घेतलेलं होतं, ज्याच्यामध्ये साखर टाकून घेतलेली होती. एक वाटी दही घेतलं होतं. तुम्ही तुमच्या तुमच्या आवडीनुसार जास्त घेऊ शकता, कमी घेऊ शकता. आता याच्यावर मी सॉस टाकून घेते. सॉस ऑप्शनल आहे, तुम्हाला गोड आवडत नसेल तर तुम्ही एक याच्याबरोबर पुदिन्याची चटणी वगैरे पण गोड चाट म्हणल्याच्यानंतर गोड खूप छान लागतं. याच्यावर मी शेव टाकून घेत आहे. याच्यावर लाल तिखट वगैरे टाकून घेत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चाट मसाला वगैरे टाकून घेऊ शकता. तुम्हाला मसालेदार खायला आवडत असेल तर तुम्ही एक्स्ट्रा टाकून घेऊ शकता. मी दही वगैरे खूप छान तुम्ही बघू शकताय. आता मी चेरी टाकून घेत आहे याच्यावरती. एक नंबर लागतं, तुम्ही नक्की घरी ट्राय करा. मला तर खूप आवडतं. मी आठवड्यातून कमीत कमी एक वेळेस तर नक्की बनवते. तुम्ही पण माझ तुम्ही पण एकदा नक्की बनवून बघा. तुम्ही तुम तुम्हाला पण आवडेल आणि तुमच्या घरच्यांना पण नक्की आवडेल. तुम्ही बघू शकता एकच नंबर, जसं आपण बाहेर खातो ना विकत तसंच झालेलं आहे. तुम्ही बघू शकता एक नंबर किती डिलिशियस दिसत आहे. असं वाटतं नक्की लगेच खावं. तुम्ही तुम्हाला मला तर वाटतं तुम्ही बघता ना तेव्हा तुमच्या तोंडाला पाणी येईल, तुम्हाला नक्की आवडेल. आता तुम्हाला एक मी बाईट खाऊन दाखवते. एक नंबर. तुम्ही बघू शकता मी बाईट घेतलेला आहे, एकच नंबर लागतंय. तुम्ही नक्की ट्राय करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला नवीन असेल तर. आणि पुढचा व्हिडिओ मी कोणत्या विषयावर बनवू, कोणती रेसिपीज बनवते तुम्ही मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. मी हंड्रेड पर्सेंट तुम्ही जे सांगताल ते बनवायचा ट्राय करेन. Thank you guys माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.